नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं उपमा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथं बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाणे आणि इथं आपण रवा घेतलेला आहे, मीठ आहे, जिरे आणि मोहरी. तर चला आता आपण रेसिपी करूया. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकणार आहोत. आता आपण रवा भाजून घेऊया. आता आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपण तेल टाकूया. आता आपण त्यामध्ये मोहरी टाकूया, जिरे, कांदा, शेंगदाणे परतून घेऊ. आता आपण मिरच्या टाकूया, टोमॅटो, कढीपत्ताही टाकू. छान असं परतून घेऊ. कोथिंबीर टाकू, चवीनुसार मीठ, छान असं मिक्स करून घेऊ. छान असं आपण परतून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये भाजलेला रवा टाकूया, मिक्स करून घेऊ. आता आपण त्यामध्ये पाणी टाकूया.
तर अशा प्रकारे आपला उपमा तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.